नमस्कार, आज शनिवार 18 मे 2024. आज रात्रीला महाराष्ट्रातील या 18 जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस तर काही ठिकाणी गारपिटीची शक्यता भारतीय हवामानशास्त्र विभागाने वर्तवलेली आहे. भारतीय हवामान खात्याने जारी केलेल्या अंदाजानुसार आज शनिवारी मध्य महाराष्ट्र आणि मराठवाडा तर विदर्भात सोसाट्याच्या वाऱ्यासह तुफान पाऊस पडण्याची शक्यता असल्यामुळे काही भागात गारपीट देखील होण्याचा अंदाज आहे. तर याच भागात ताशी 40 ते 50 किलोमीटर वेगाने वारे वाहतील असा अंदाज वर्तवलेला असल्यामुळे याच पार्श्वभूमीवर काही जिल्ह्याला ऑरेंज तर काही जिल्ह्याला येलो अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. तर आज रात्रीला महाराष्ट्रातील पुणे, नगर, सातारा, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, बीड आणि जळगाव या जिल्ह्यात जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता असून या जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. तर सांगली, सातारा, जालना, नांदेड, लातूर, अकोला, अमरावती आणि यवतमाळ या जिल्ह्यामध्ये वादळी पाऊस तर काही ठिकाणी गारपीट होईल अशी शक्यता आज भारतीय हवामानशास्त्र विभागाने वर्तवलेली असल्यामुळे शेतकरी बांधवांनी हा अंदाज लक्षात घेऊनच कामे करावी असे आवाहन कृषी विभागाकडून करण्यात आलेले आहे. अशाच हवामानाच्या बातमीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.